आपल्या MATRUPITRUFILMSच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
वा वा, साईनाथ, गजानन महाराज, स्वामी समर्थ, समदे दत्तगुरूंचे अवतार.
अरे वा, तुला सगळं माहितीये तर.
मी नाथ भक्त आहे ना.
अरे वा, तू नवनाथांचा भक्त आहेस?
हो.
मला ना नवनाथांबद्दल ऐकायचं आहे, लिहायचं आहे.
तुम्ही लिहिता पण?
हो, मी लेखिका आहे. आध्यात्मिक लिहायला मला आवडतं. साई लीला, पुराण कथा सगळं वाचलंय. नवनाथांबद्दल वाचायचं राहिलंय. तू मला सांगशील का रे?
सांगेन की.
<laughs>
घ्या, नाथांचं नाव घेतलं आणि आदिनाथ अवतरले.
आदिनाथ?
भगवान शिवशंकर म्हणजेच आदिनाथ.
हा.
जय भोलेनाथ.
ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय. ना रोग ना चिंता ना भय. ओम गुरुदेव दत्त. नवनाथ महाराज की जय. अलख निरंजन, सब दुख भंजन,
अलख निरंजन,
सब दुख भंजन.
आपल्या MATRUPITRUFILMSच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
श्रद्धा म्हणा किंवा अंधश्रद्धा, तुम्ही तुमच्या भाषेमध्ये काय म्हणता मला माहीत नाही, पण आमच्यासारखी देवभोळी माणसं जेव्हा कोणत्या मंदिरात जातात, मस्तक ठेवतात, तेव्हा जी ऊर्जा मिळते, शक्ती मिळते, ती तुमच्या कुठल्याच दवाखान्यात नाही मिळत. तुम्ही त्याला तुमच्या भाषेत पॉझिटिव्ह एनर्जी म्हणता. काय काय दुसरा विचार करता का काय?
हं? देवाने पण काय रचना केली आहे ना, स्त्री पुरुष मिलनाशिवाय मूलच होऊ शकत नाही.
पण नवनाथांचा जन्म स्त्रीपासून झालाच नाही.
काय काय सांगतोयस काय?
अहो खरं तेच सांगतोय. अहो इतकंच काय, स्त्रीराज्यातल्या स्त्रियांना गर्भधारणाही हनुमंताच्या भूभूतकाराने व्हायची.
हनुमंताच्या भुभूतकरांनी?
हो.
म्हणजे?
स्त्रीराज्यामध्ये फक्त स्त्रियाच होत्या, पुरुष तिथं जगतच नव्हते.
हं?
आणि जरी जगला तरी हनुमंताच्या भूभूतकाराने तो मरण पावत होता आणि इतर दुसरा पुरुष त्या राज्यात जाऊ शकत नव्हता.
बाप रे, हे काहीतरी वेगळंच आहे.
त्याचं काय झालं, रावण वधानंतर राम सीता अयोध्येस आले आणि सीता मातेने हनुमंताकडून तू लग्न करायचं वचन काढून घेतले.
हं,
अजाणतेपणे हनुमंतरायांना पण ते देऊन टाकले. रामरायांनी मग यातून एक युक्ती काढून स्त्रीराज्यातील राणीपासून मारुतीरायांची या बंधनातून मुक्तता केली.
जय श्रीराम. मैनाकिनी, माझं स्मरण का केलंस?
मारुतीराया, तुमच्या बुबुत्कारामुळे स्त्रियांना गर्भधारणा होते, म्हणजे आपणच त्यांचे पती आहात. परंतु मला एक सांगा, स्त्री राज्याबाहेर स्त्री आणि पुरुष कसे जन्माला येतात?
या राज्याबाहेर स्त्री पुरुष मिलन करतात, रममाण होतात.
मग त्यांच्यात बुबुत्कार कोण करतो?
त्यांना भूभूतकार करण्याची गरज नाही, त्यांचंच काय करायचं ते करतात.
मला स्त्री आणि पुरुषाचे रममाण होणे अनुभवायचे आणि इथे फक्त आपणच पुरुष आहात. कृपया आपण आमच्यासोबत रममाण व्हावे.
मैनाकिनी, मी ब्रह्मचारी आहे.
जर आपण आमच्यासोबत रममाण नाही झालात तर मी या अग्निकुंडात जीव देईन.
थांब मैनाकिनी, नवनारायणांपैकी कळी नारायणांनी या धर्तीवर अवतार घेतलाय. त्यांना एक दिवस इथं घेऊन येतो आणि तुझी इच्छा पूर्ण करतो. जय श्रीराम. हम्म. हम्म. जय श्रीराम. मच्छिंद्रनाथ, तू सामर्थ्यवान आहेस, तू यती होशील, पण हे कळी नारायणा, तुला श्रीराज्यात यावं लागेल.
मारुतीराया, स्त्री ही पुरुषाला मोहमायेत अडकवते. स्त्रीमुळे इंद्राला मोह पडला, चंद्राला डाग पडले, नारदास मर्कट व्हावे लागले, ब्रह्मदेवाचे अधपतन झाले. त्यामुळे स्त्री ही पुरुषांच्या संकटास कारणीभूत आहे असे मी मानतो.
हो, पण तिच्या उद्धारासाठी आणि तेथील स्त्रियांना मुक्त करण्यासाठी तुला यावंच लागेल, असं वचन तू मला दे.
जगाच्या कल्याणासाठी मी जरूर येईन, पण काही तीर्थक्षेत्र भ्रमण केल्यानंतर. मी वचन देतो.
जय श्रीराम.
स्त्री राज्य ही कल्पनाच किती जबरदस्त आहे. खरंच खरे Chaitanya, असेल असं स्त्रीराज्य जिथे फक्त स्त्रियांचं वर्चस्व असेल, पुरुषांना काहीही किंमत नसेल, किंबहुना पुरुषच नसेल तिथे.
कसं असतं माहित आहे का, नवरा बायकोची भांडणं झाली की बायकोला वाटतं की सगळ्या दुःखाचं कारण हा नवरा आहे, आणि पुरुषाला वाटतं ही सगळी कटकट झंझट जी आहे ना ती बायकोमुळे आहे, पण तसं नसतं. संसाराचा गाडा हा दोन चाकांवरती चालतो. त्यातलं एक चाक जरी डगमगलं ना तर गाडा ओढणं अवघड असतं हो.
<laughs> वा Chaitanya, तू मोठा प्रवचनकार होणार.
<laughs> जे सुचतं ते बोलतो.
<laughs> चांगलंय.
पण हा, मंदिर बघितलं, टेकडी बघितली, अशा काही जागा आहेत तिथं तुमच्याकडनं जाणं ठीक नाही. त्यासाठी माझ्यासारखा पुरुष सोबत असावा.
आ अच्छा, म्हणजे तुझ्यातला पुरुषीपणा जागा झाला तर. वा. आणि काय रे, तुला काय वाटतं, स्त्री काय स्वतःचं संरक्षण करू शकत नाही? हं? ठीक आहे, आज तू मला सोडायला यायचं नाही. मी एकटी फार्म हाऊसवर जाऊन दाखवते तुला. बघच.
अहो अहो ऐका.
हं? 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 ALAKH NIRANJAN, ALAKH NIRANJAN.
अलख निरंजन, काय देवपूजा चालली वाटतं.
अरे Chaitanya, बरं झालं तू आलास. मला ना तुला काहीतरी सांगायचंय.
तुम्हाला काय सांगायचंय ते नंतर सांगा, मी तुमच्यासाठी एक भेट घेऊन आलोय.
काय?
ही घ्या.
हा फोटो? हा फोटो रात्री माझ्या स्वप्नात आला होता. इतकं भयंकर स्वप्न पडलं होतं ना, माझ्या आजूबाजूला सगळी भूतं नाचत होती आणि मी अलख निरंजन म्हटलं ना.
भूत गायब झाली.
अगदी बरोबर.
अहो, ह्या नाथांच्या समोर ह्या भूत पिशाच्यांची काय बिशात. या सर्व नाथांनी या भूतांना सळो की पळो करून सोडलं.
काय सांगतोयस?
अहो, ज्यांच्या घरात नवनाथाचा फोटो आणि नवनाथ महात्म्य असेल ती तर आसपासही भटकत नाहीत ही भूत पिशाच.
बरं झालं Chaitanya, तू मला हा फोटो भेट दिलास ते.
अलख निरंजन, सब दुःख भंजन.
आपल्या MATRUPITRUFILMSच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.